कायद्याचं ज्ञान सर्वांसाठी, विविध कायद्यांची माहिती आणि उपयोगिता तुमच्यासाठी. कायद्याची गोष्ट सोपी करून सांगतो आम्ही तुमच्याच शब्दात. ज्ञान कायद्याचं.
कायदा कायदा आखिर फायदा, अरे कायदा कायदा आखिर फायदा.
श्रोते हो नमस्कार. ज्ञान कायद्याचं या कार्यक्रमात मी रेडिओ मित्र रोहित देव आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मागील तीन भागांमध्ये आपण भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस अर्थात बी एन एस एस या कायद्यातल्या अतिशय महत्त्वाच्या असलेल्या तरतुदी जाणून घेतल्या. बी एन एस एस कायद्यातल्या अन्य महत्त्वाच्या तरतुदींविषयी, महत्त्वाच्या मुद्द्यांविषयी सविस्तरपणे जाणून घेण्याकरता आज आपण कायद्याच्या प्राध्यापिका आणि अधिवक्ता स्मिता कांबळे मॅडम यांना निमंत्रित केलंय. नमस्कार मॅडम, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
मॅडम, आजच्या या भागात सुरुवातीला मला असं विचारावंसं वाटतं की जुना कायदा सी आर पी सी आणि नवीन कायदा बी एन एस एस यामधील महत्त्वाचे असे कोणते फरकाचे मुद्दे आपण या ठिकाणी सांगाल?
गेले काही एपिसोड आपण या बी एन एस एस म्हणजेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या कायद्याची विस्तृतपणे माहिती घेतच आहोत. शेवटाकडे येताना निश्चितच काय कम्पॅरेटिव्ह ॲस्पेक्ट आहे तो आपण बघणं पण खूप गरजेचं आहे. तर आपल्याला हे माहीत आहे की सी आर पी सीज म्हणजेच फौजदारी प्रक्रिया संहिता हा कायदा ब्रिटिशांच्या काळामध्येच म्हणजे साधारण एकोणीसाव्या शतकामधील हा कायदा जो की त्यावेळच्या परिस्थितीनुसार तयार करण्यात आला होता.
हं.
परंतु त्या कायद्यामधील तरतुदी या आज होत असलेल्या बदलांना पूरक नसल्यामुळे किंवा त्या तरतुदी आउटडेटेड आहेत असं आपण म्हणू शकतो.
हं.
त्यातल्या काही आउटडेटेड तरतुदी ज्या आहेत त्या आपल्याला नवीन बी एन एस एसच्या कायद्यामधून काढून टाकलेल्या दिसून येतात.
बरं.
तसंच काही ज्या तरतुदी आहेत त्या मॉडिफाय केलेल्या दिसून येतात आणि काही तरतुदी नव्यानेच इंट्रोड्यूस केलेल्या सुद्धा आपल्याला दिसून येतात.
हं.
तर आपण याच्यामध्ये कोणत्या नव्याने इंट्रोड्यूस करून दिलेल्या तरतुदी आहेत त्या खरं तर जास्ती फोकस करू.
बरं.
काही तरतुदींना आपण म्हणतो की मर्ज केलेलं दिसेल एखाद्याच सेक्शनमध्ये, कारण एखादीच कन्सेप्ट असते पण ती वेगवेगळ्या कलमांद्वारे नमूद केलेली पूर्वीच्या कायद्यामध्ये होती, जी आपल्याला मर्ज केलेली दिसून येते.
हं.
आणि अगदी महत्त्वाचे जे बदल आहेत नव्याने आलेले, त्यातला पहिला बदल मी या ठिकाणी प्राधान्याने सांगेन तो म्हणजेच की काही शब्द जे आहेत, काही टर्मिनॉलॉजी ज्या की पूर्वीच्या कायद्यामध्ये स्पष्ट केलेल्या नव्हत्या. जसं आपण उदाहरण घ्यायचं म्हटलं तर बेल बॉन्ड किंवा बेल बॉन्ड हे जे शब्द आहेत ते पूर्वीच्या कायद्यामध्ये कुठेही डिस्क्राईब केलेले नव्हते.
हं.
म्हणजे त्यांना आपण स्पष्ट असं डिफाईन केलेलं नव्हतं असं म्हणू शकतो. परंतु आता नव्या कायद्याने आपल्याला ती गोष्ट किंवा या ज्या कन्सेप्ट आहेत त्या डिफाईन करून दिल्यात, त्यामुळे आपल्याला एक क्लॅरिटी येते की एक्झॅक्टली बेल म्हणजे काय असतं, बॉन्ड कोण देतं किंवा बेल बॉन्ड कोणी दिला पाहिजे, तर या गोष्टीची आपल्याला क्लॅरिटी येते.
हां. हं.
त्याचबरोबर नव्याने अजून काही डेफिनेशनच्या पार्टमध्ये इंट्रोडक्शन झालेल्या ज्या कन्सेप्ट्स आहेत त्यापैकी एक ऑडिओ व्हिडिओ इलेक्ट्रॉनिक मीन्स म्हणजे साधनांचा वापर, जसं आपण म्हटलं की कायद्यामध्ये तंत्रज्ञानाच्या वापरावरती भर दिलेली दिसते, मग तंत्रज्ञानामध्ये नक्की कुठच्या गोष्टी येतात तर हे आपल्याला कळलं पाहिजे. म्हणून ऑडिओ व्हिडिओ इलेक्ट्रॉनिक मीन्स म्हणजे काय येऊ शकतं किंवा ते कशा प्रकारे वापर केले गेले तरीही ते कन्सिडर केले जाऊ शकतात, या गोष्टीचा उल्लेख आपल्याला दिसू शकेल.
हं.
त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन म्हणजे नक्की काय असतं, त्याच्यात कोणती इक्विपमेंट्स आहेत ती आपल्याला कन्सिडर करता येऊ शकतील, तर या बाबींचा या नव्या कायद्याने आपल्याला उल्लेख करून दिलेला दिसेल.
हं.
हा एक महत्त्वाचा बदल आपल्याला या कायद्यामध्ये दिसेल. त्याचप्रमाणे एफ आय आर म्हणजे ज्याला आपण फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट म्हणजे गुन्ह्याची प्रथम खबर म्हणतो, त्याच्यामध्ये देखील आपल्याला बदल झालेले दिसतील. जसं की पूर्वी झिरो एफ आय आर किंवा ई एफ आय आर या सोयी नव्हत्या, तर आता नव्या कायद्याने सिटीजन सेंट्रिक अप्रोच असल्यामुळे नागरिकांची सुरक्षितता म्हणजे एखादा सिटीजन त्या मोमेंटला ती घटना नमूद करण्यासाठी पर्सनली पोलीस स्टेशनला उपस्थित राहू शकत नसेल तर मग त्याला ई एफ आय आरद्वारे ती नोंदवता येऊ शकण्याची तजवीज करून ठेवली आहे.
हं.
त्यामुळे हाही एक महत्त्वाचा बदल आहे असं म्हणता येईल.
हं.
झिरो एफ आय आर जसं आपण यापूर्वीही डिस्कस केलं की ज्युरिस्डिक्शनल जो आस्पेक्ट राहतो आणि ज्युरिस्डिक्शनल एररमुळे कोणी एफ आय आर नोंद करण्यास नाकारलं जात असेल कन्सर्न पोलीस स्टेशनमध्ये, तर तीही आता बाब या ठिकाणी सॉल्व्ह झालेली दिसते. कारण झिरो एफ आय आरमुळे कोणत्याही पोलीस स्टेशनला कोणत्याही ठिकाणी घडलेली जी घटना असेल त्याबाबतची नोंद केली जाऊ शकते. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला नवीन कायद्यामध्ये दिसेल ती म्हणजेच प्रिलिमिनरी एन्क्वायरी.
हं.
त्याचप्रमाणे काही गुन्ह्यांमध्ये प्रिलिमिनरी एन्क्वायरी करण्याबाबतची तजवीज देखील आपल्याला नोंद करून ठेवलेली दिसते. त्याचं कारण असं की बऱ्याचदा पर्सनल रायव्हलरी असू शकते किंवा एखाद्याच्या बाबतीमध्ये दुष्ट भावना असू शकते आणि म्हणून त्याच्याविरुद्ध एफ आय आर नोंद होणं किंवा काही या गोष्टी वाढताना दिसत होत्या आणि मग ते होऊ नये, मग याच्यासाठी prima facie case made out होते का किंवा त्याच्यामध्ये प्राथमिक किंवा सकृतदर्शनी काही तथ्य आहे का हे फाइंड आउट करण्यासाठी म्हणून एफ आय आरच्या नोंदीच्या दरम्यान आपल्याला प्रिलिमिनरी एन्क्वायरी करण्याबाबतची तजवीज देखील केलेली दिसते.
हं. हं.
कारण आपल्याला हे माहिती आहे की एखाद्या व्यक्तीला एफ आय आरच्या दाखल झाल्यानंतर अटक होणं हा आपला एक स्टेटसचा इश्यू राहतो आणि त्यामुळे मग ही प्रिलिमिनरी एन्क्वायरी नावाची कन्सेप्ट आहे ती इंट्रोडक्शन केल्यामुळे तोही एक चांगला किंवा सकारात्मक भाग आपल्याला म्हणता येऊ शकेल.
हो, हो. हं.
तसंच जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत की ज्यांच्यामध्ये फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशनच्या फॅसिलिटीजना वापरणं म्हणजेच आपण म्हणतोय फॉरेन्सिक एक्सपर्ट्सना त्या ठिकाणी जाणं हे अनिवार्य केलेलं दिसतंय.
त्यामुळे हाही एक महत्त्वाचा बदल आपल्याला म्हणू शकता येईल. बऱ्याच प्रोसिडिंग्सना टाईम स्पॅन मेन्शन करून दिले किंवा टाईम लिमिट घालून दिले.
हं.
त्यामुळे आपण म्हणू शकतो की एक स्पीडी डिस्पोजल होऊ शकतं मॅटर्सचं आणि जी पेंडन्सी आहे लिटिगेशनची ती कदाचित कमी होऊ शकते या गोष्टीचा इंट्रोडक्शन केल्यामुळे. त्यामुळे हे पूर्वीच्या कायद्यामध्ये नव्हतं, पण आताच्या कायद्यामध्ये मात्र आपल्याला तो बदल दिसून येईल.
हं.
त्याचप्रमाणे आपण मला वाटतं आधीच्या भागामध्ये ज्याबाबत बोललो होतो विटनेस प्रोटेक्शन स्कीम, तर निश्चितच आपल्याला जस्टिस या गोष्टीला एक योग्य वळण देण्यासाठी गरज असलेली व्यक्ती आहे की जिच्यावरती सगळा एव्हिडन्स डिपेंड असेल, तर त्या व्यक्तीला सुद्धा काही प्रकारे प्रोटेक्शन देण्याची गरज होती, जी या कायद्याने कुठेतरी दखल घेतली आणि ती इंट्रोड्यूस करून दिलेली दिसेल.
हो. हं.
पूर्वीच्या कायद्यामध्ये मर्सी पेटिशन म्हणजे आपण माहिती असेल की आपल्याला डेथ पेनल्टी जेव्हा कोर्टाकडून दिली जाते, न्यायालयाकडून दिली जाते, त्याबाबतची जी पुढची प्रोसेस राहते, मग अगदी अपील असेल, सेकंड अपील असेल आणि मग राष्ट्रपती किंवा राज्यपालांकडे मर्सी पेटिशन असेल, तर या ज्या गोष्टी आहेत त्याच्याबाबतचा असं स्पेसिफिक उल्लेख आधीच्या कायद्यामध्ये नव्हता.
हो. हं.
तर त्या मर्सी पेटिशनच्या तजवीजा किंवा त्याबाबतच्या तरतुदींबाबत आपल्याला या नवीन कायद्यामध्ये तरतुदी दिसून येतील.
हं.
पूर्वी असं व्हायचं की एखाद्या वेळेला एखाद्या गुन्ह्यामध्ये जास्ती ऑफेंडर्स इन्व्हॉल्व असतील आणि मग त्यातला एखादा फरार असेल तर त्या एकट्याच्या अनुपस्थितीमुळे ती ट्रायल पेंडिंग राहायची आणि ऑब्व्हियसली जसं आपण म्हणतोय की पेंडन्सी ऑफ लिटिगेशन वाढत जायचं.
हं. हं. हं.
तर आता आपल्याला नव्या कायद्याने जर प्रोक्लेम्ड ऑफेंडर असेल, म्हणजे त्याला फरार म्हणून घोषित केल्यानंतर त्याच्या अनुपस्थितीमध्ये बाकीचे जे कोणी आरोपी असतील त्यांची ट्रायल प्रोसीड होऊ शकते आणि त्याबाबतचा डिसिजन काही तो असेल तो आपल्याला मिळू शकतो.
बरं. म्हणजे हा एक मोठा बदल सांगायला हरकत नाही.
हो, अगदी. म्हणजे पेंडन्सी ऑफ लिटिगेशन कमी करण्याच्या दृष्टीने आपण म्हणू शकू की हाही एक नवा बदल या कायद्यामध्ये आपल्याला आणलेला दिसून येईल.
हं. हं.
तर अशा प्रकारच्या या विविध नवीन तरतुदी ज्या की हायलाईट करण्यासारख्या होत्या आणि त्या व्यतिरिक्त जसं म्हटलं काही गोष्टी डिलीट केल्या गेल्या आहेत, काही गोष्टी मॉडिफाय केल्या गेल्या आहेत.
हं.
त्यामुळे अशा प्रकारे नवीन कायदा हा तुलनात्मकदृष्ट्या जर बघायला गेला तर निश्चितच जस्टिस डिलिव्हरी सिस्टीमला एक चांगली चालना देणारा राहू शकतो.
हां. आताच तुम्ही सी आर पी सी आणि नवीन कायदा बी एन एस एस याच्यामधले जे फरकाचे मुद्दे होते ते या ठिकाणी विस्तृतपणे खरं तर सांगितलेत, ज्याच्यामध्ये तुम्ही उल्लेख केलात की लिटिगेशन पेंडन्सी या विषयाचा. तर मला या ठिकाणी असं विचारावं असं वाटतं, माझा यानंतरचा प्रश्न नेमका तोच आहे की लिटिगेशन पेंडन्सी वाढू नये याकरता बी एन एस एस कायद्यामध्ये काही सविस्तरपणे तरतुदी सांगितलेल्या आहेत का?
सर, निश्चित आपल्याला या लिटिगेशन पेंडन्सीच्या इश्यूला कुठेतरी सॉल्व्ह करण्याची गरज लक्षात घेऊन आपल्याला कायद्यामध्ये अशा वेगवेगळ्या तरतुदी दिसणार आहेत.
हं.
तर मी त्यातले काही ठळक मुद्दे आहेत तेवढे फक्त नमूद करेन.
जरूर.
जसं की आपण म्हणतोय की एखादी रेप विक्टीम असेल आणि तिच्या बाबतीमध्ये जनरली मेडिकल एक्झामिनेशन केलं जातं आणि जो मेडिकल एक्झामिनेशनचा रिपोर्ट हा त्या मेडिकल ऑफिसरकडून आय ओना, म्हणजे ज्याला आपण इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर म्हणतो, यांना सादर करण्याची गरज असते. पण पूर्वी असं व्हायचं की तो कधी जाईल त्यांच्यापर्यंत किंवा कधी पोचवला जाईल याबाबतचे काही असं टाईम स्पॅन नव्हता. त्यामुळे आता या नवीन कायद्याच्या कलम एकशे चौऱ्याऐंशीचा सहावा सबक्लॉज आहे, त्याच्यामध्ये त्यांनी टाईम स्पॅन मेन्शन करून दिला आहे, तो म्हणजे सात दिवसामध्ये from the date of examination त्या मेडिकल ऑफिसरकडून गेला पाहिजे.
बरं.
त्याचप्रमाणे अक्युज्ड म्हणा किंवा विक्टीम म्हणा यांना जे महत्त्वाचे कागदपत्र असतात, काही वेळेला आपण चार्जशीट म्हणतो, एफ आय आरची कॉपी असेल ती म्हणतो, किंवा स्टेटमेंट्स असतात विटनेसेसचे रेकॉर्ड केलेले त्याची कॉपी असेल, तर या गोष्टींना सप्लाय करण्यासाठी पण टाईम स्पॅन देऊन दिला आहे. जसं आपण म्हणतो कलम दोनशे तीसचं आपण अवलोकन केलं तर याच्यामध्ये एकतर त्या गोष्टी प्रोड्यूस केल्यापासून किंवा तो अक्युज्ड ॲपियर झाल्यापासून चौदा दिवसामध्ये त्याला या गोष्टी मिळाल्या पाहिजेत.
हं.
तसंच चार्ज फ्रेम करणं हाही एक महत्त्वाचा मुद्दा राहतो, कारण तिथूनच खरी सुरुवात होत असते ट्रायलला आपल्या. तर मग कलम दोनशे एक्कावन्नचा सबक्लॉज बी आणि दोनशे त्रेसष्ट या दोन्ही कलमांमध्ये फ्रेमिंग ऑफ चार्जबाबत सुद्धा डेडलाईन आपल्याला मेन्शन केलेली दिसेल.
हं.
तर ते म्हणजेच जेव्हा चार्जचं फर्स्ट हिअरिंग असेल तर त्याच्या साठ दिवसांमध्ये चार्ज फ्रेम करणं ही महत्त्वाची तजवीज या ठिकाणी मेन्शन केलेली आहे. काही वेळेला असं होतं की एखाद्या व्यक्तीची विनादोषारोप सुटका देखील होऊ शकते, पण मग त्यासाठी त्या व्यक्तीला कोर्टाकडे अप्लाय करावं लागतं, ज्याला आपण फायलिंग ऑफ डिस्चार्ज ॲप्लिकेशन म्हणतो.
हं. बरं.
तर ते डिस्चार्ज ॲप्लिकेशनसुद्धा साठ दिवसामध्ये, म्हणजे मॅटर कमिट केल्यापासून किंवा सुपूर्द केल्यापासून न्यायालयामध्ये साठ दिवसामध्ये त्यांना ते ॲप्लिकेशन फाईल करावं लागतं. त्यामुळे तोही एक टाईम स्पॅन आपल्याला घातलेला दिसून येईल. त्यामुळे काय होतं की अननेसेसरी जो डिले होणार आहे, म्हणजे आपण आधी मॅटर सुरू करतो आणि मग अचानक डिस्चार्जवाला आस्पेक्ट फॉलो करणं किंवा काय, याला कुठेतरी आळा बसू शकतो आणि आपला तो टाईम स्पॅन वाचू शकतो. तसंच जजमेंट प्रोनाऊन्स करणं हाही एक महत्त्वाचा भाग आहे, तर त्यालासुद्धा कुठेतरी टाईमलाईन असण्याची गरज होती जी कायद्याने ओळखली आहे आणि त्याबाबतची तजवीज केली आहे.
हं.
तर फायनल आर्ग्युमेंट ज्या दिवशी होतं त्या दिवसापासून तीस दिवसामध्ये खरं तर जजमेंट न्यायालयाने डिलिव्हर केलं पाहिजे, ज्याला आपण न्यायनिर्णय म्हणतो.
हो.
तर त्या न्यायनिर्णयाला तीस दिवसांमध्ये डिलिव्हर केलं जाणं गरजेचं आहे.
हं.
अगदीच त्याच्यात काही प्रॉब्लेम असेल तर जास्तीत जास्त अजून पंधरा दिवस, म्हणजे टोटल तुम्हाला पंचेचाळीस दिवसामध्ये न्यायनिर्णय देणं ही एक जबाबदारी न्यायालयांवरती देखील घातलेली दिसून येते.
हा फार महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपण सांगताय.
अगदी बरोबर सर. आणि त्यानंतर म्हणेन मी अपील. एखादा व्यक्ती ट्रायल कोर्टाने दिलेल्या आदेशाने व्यथित असेल तर तो निश्चितच अपिलिएट ज्युरिस्डिक्शनमध्ये जातो आणि मग अशा वेळेला अपिलाच्या बाबतीत सुद्धा टाईमलाईन आपल्याला घातलेली दिसेल.
हं. हं.
जर सेक्शन चारशे पंधराचं आपण अवलोकन केलं या कायद्याच्या साठ दिवसांमध्ये, म्हणजे जजमेंट झाल्यापासून साठ दिवसांमध्ये अपील फाईल करता येऊ शकतं आणि त्याचबरोबर अपिलिएट कोर्टांवरती सुद्धा लिमिटेशन घालून दिलं आहे, ते म्हणजे की ते सहा महिन्यात डिस्पोजल पण त्यांनी केलं पाहिजे.
बरं.
त्यामुळे आता या तरतुदींचा आपण विचार केला तर निदान या पुढील प्रकरणांच्या बाबतीमध्ये तरी लिटिगेशन पेंडन्सीचा जो काही मुद्दा आहे तो आपल्याला सतावेल असं वाटत नाही.
म्हणजे मॅडम, या ठिकाणी आपण असं म्हणू शकतो का की वेगवेगळ्या केसेसचा निपटारा लवकरात लवकर होण्याकरता हा बी एन एस एस कायदा फार महत्त्वाचा रोल प्ले करतो?
अगदी बरोबर सर, कारण स्पीडी डिस्पोजल मला तरी वाटतंय की याच्या कायद्यांच्या तरतुदींचं योग्य पालन झालं तर निश्चित होऊ शकतं.
हं. बरं मॅडम, तुमच्या मते बी एन एस एस कायद्याची अंमलबजावणी करत असताना काही आव्हानं एक वकील म्हणून तुम्हाला जाणवतात का हो?
सर, मला हा प्रश्न तुमचा खूप आवडला.
<laughs>
त्याचं कारण पण तसंच आहे निश्चित, कारण कोणताही बदल हा आपण लगेच स्वीकारणं किंवा तो लगेच अवलंबणं हे निश्चितच कोणत्याही आव्हानांशिवाय शक्यच नसतं.
हं. खरंय.
तसंच हा कायदासुद्धा अजूनही नवीन आहे, म्हणजे आपण म्हणतोय की जुलै दोन हजार चोवीसपासून अंमलात आला आहे, तरीसुद्धा काहीच महिने झालेत. त्यामुळे लगेचच या सगळ्या ज्या तरतुदी आहेत त्या आपण अडॉप्ट करणं हे थोडं आपल्याला जड जाणार आहे.
हं.
त्यामुळे मला वाटतं पहिलं आव्हान तेच राहतं की या कायद्यामधल्या ज्या तरतुदींचं सूक्ष्म अवलोकन करण्यासाठी थोडा वेळ जाणार आहे.
हं.
त्यामुळे मला वाटतं याच्यातलं पहिलं आव्हान असेल ते हेच की यातल्या ज्या नवीन तरतुदी आहेत त्या तरतुदींशी फॅमिलियर होण्यासाठी आपल्याला थोडा वेळ लागू शकतो.
हं.
तसंच आपल्याला या कायद्यामध्ये म्हटलंय की तंत्रज्ञानाच्या वापरावरती भर दिला गेला आहे.
हो.
पण सर, आपण हा पूर्ण कायदा आपल्या भारत देशाच्या बाबतीमध्ये लागू आहे, त्यामुळे निश्चितच वेगवेगळी राज्य आहेत आणि त्या राज्यांची सगळी जी रचना आहे तर ती निश्चितच समान नाही आहे, त्याच्यामध्ये डायव्हर्सिटी आपल्याला दिसून येते.
हो.
त्यामुळे जसं मी यापूर्वीही म्हटलं होतं एका एपिसोडमध्ये की डिजिटल लिटरसी आणि डिजिटल साऊंडनेस किंवा ॲडिक्वेट डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते सगळ्याच ठिकाणी अवेलेबल असेल असं नाही.
हं. हं, हं.
त्यामुळे मग कुठेतरी म्हणजे आपण असं म्हणू शकतो की ज्या पायाभूत सुविधांची गरज आहे तंत्रज्ञानाच्या वापराच्या वेळेला तर त्या सगळ्याच ठिकाणी अवेलेबल होतील असं नाही आणि त्यामुळे मग कुठेतरी हेही एक आव्हान म्हणता येऊ शकेल.
हो. हं.
अजून एक मुद्दा मी असं म्हणेन की टेक्नॉलॉजीचाच वापर आहे त्याच अनुषंगाने की टेक्नॉलॉजीला सगळ्याच एज ग्रुपमधली माणसं अडॉप्ट करतात असं नाही.
हां.
त्याचं कारण असं आपण बघतोय की जेव्हा इम्प्लिमेंटेशन कायद्याचं करतोय तर त्यावेळेला वेगवेगळे डिपार्टमेंट या ठिकाणी इन्व्हॉल्व असतात.
हो.
जसं वकील क्षेत्र असेल किंवा पोलीस डिपार्टमेंट असेल, न्यायिक अधिकारी असतील किंवा त्यांचा स्टाफ असेल, हे वेगवेगळ्या वयोगटामधली माणसं त्या ठिकाणी आपल्याला काम करताना दिसतात.
हं.
तर प्रत्येकाकडेच तो टेक्निकल साऊंडनेस असेल असं आपण म्हणू नाही शकत. मग कदाचित निश्चित याच्यामध्ये बदल होऊ शकेल, त्यांना त्या प्रकारचं ट्रेनिंग उपलब्ध करून दिलं तर ते कदाचित बदल होतील. पण आता सध्या तरी तो टेक्निकल साऊंडनेसचा अभाव आपल्याला लोकांमध्ये सुद्धा किंवा या स्टेक होल्डर्समध्ये सुद्धा असलेला दिसून येतो. नंतर या कायद्यामध्ये फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशनचा वापर करावा किंवा तो काही ठिकाणी अनिवार्य केला आहे, जसं की गंभीर गुन्हे असतील त्या ठिकाणी वापरणं अनिवार्य आहे. पण फॉरेन्सिक एक्सपर्ट्स म्हणा किंवा फॉरेन्सिक फॅसिलिटीज सर्वच राज्यांमध्ये आजही आपण म्हणतोय की तेवढ्या प्रगल्भतेने उपलब्ध नाहीत. त्यामुळे हेही एक मोठं आव्हानच आहे असं मी म्हणेन.
हं.
आणि मुद्दा राहतो अजून एक, तो म्हणजे पनिशमेंटबाबतचा, ज्याला आपण भारतीय न्यायसंहिता म्हणतो.
हं.
काही नवीन शिक्षा इंट्रोड्यूस केल्या ज्याच्यामध्ये कम्युनिटी सर्व्हिस नावाची शिक्षा आहे, पण एक्झॅक्टली त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करायचं, म्हणजे ती कशा स्वरूपात एक्झिक्यूट करून घ्यायची, याबाबतची या कायद्यामध्ये कुठे तरतूद दिसत नाही आहे.
हं. हं.
त्यामुळे हाही एक थोडासा आव्हानात्मक भाग आहे असं मी म्हणेन. आणि अशा प्रकारची आव्हानं मला वाटत आहेत की अंमलबजावणीला थोडीफार आहेत, पण ती कदाचित क्युअर होऊ शकतील जसा जसा वेळ जाईल तसं.
बर. बी एन एस एस कायद्याच्या यशस्वी अंमलबजावणीकरता कोणत्या गोष्टींचं भान ठेवलं पाहिजे किंवा कोणत्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, काय सांगता येईल मॅडम?
सर, तुम्ही जो शब्द वापरलेत ना तो अगदी प्रॉपर आहे, तो म्हणजेच कोणत्या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे.
हो.
तर मला असं वाटतं की या कायद्याची अंमलबजावणी ही कोणा एका व्यक्तीवरती नाही आहे, तर निश्चितच याच्यामध्ये वेगवेगळी डिपार्टमेंट इन्व्हॉल्व आहेत.
हं.
जसं आपण म्हणतो वकील वर्ग, पोलीस डिपार्टमेंट असेल, ज्युडिशियरी असेल किंवा इतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफमधली लोकं असू शकतात. तर पहिली महत्त्वाची गोष्ट मी हे भानच म्हणेन की प्रत्येकाने या तरतुदी ज्या आहेत कायद्यामधल्या त्या ॲडॉप्ट करायला शिकलं पाहिजे. म्हणजे आता नवीन आहेत तर आम्ही नंतर शिकू असा एक अँगल राहतो, तर किंवा आता एवढे वर्ष आम्ही ज्या कायद्यांच्या तरतुदी ज्या आमच्या डोक्यामध्ये कायम फिट बसल्या आहेत तर लगेच त्यातून बाहेर पडणं थोडं कठीण जाणार आहे, अशा अँगलने काही वेळेला इग्नोर केलं जातं. तर मला वाटतं की खरं तर ही जबाबदारी आहे, एखादा नवीन कायदा इंट्रोड्यूस केला जातोय तर त्यातल्या प्रत्येक तरतुदीचं सूक्ष्मपणे अभ्यास करत त्याचं अवलोकन जर आपण केलं तर आपण त्या कायद्याला जस्टिस देऊ शकू.
हं. हं.
त्यामुळे हे एक पहिलं भान प्रत्येकाने ठेवलं पाहिजे की त्या कायद्याच्या तरतुदी योग्य प्रकारे जाणून घेतल्या पाहिजे.
हं.
दुसरा मुद्दा असा मी म्हणेन की ज्या ज्या अथॉरिटीजवरती टाईम बाउंड आस्पेक्ट मेन्शन केला आहे, चार्जशीट किती दिवसात फाईल करायची किंवा अजून डिसिजन किती दिवसामध्ये दिला पाहिजे किंवा या संदर्भातल्या गोष्टी, तर त्या प्रत्येक टाईमलाईनला वेळोवेळी फॉलो करणं हाही एक जबाबदारीचा भाग आहे आणि ते भानच ठेवण्याची गरज आहे. आणि तिसरा मुद्दा मी असं म्हणेन की हा कायदा ज्या उद्देशाने निर्माण केला आहे त्या उद्देशाला जर जस्टिस द्यायचा असेल तर प्रत्येकाने प्रत्येकाचा रोल हा तेवढ्याच ताकदीने आणि तेवढ्याच योग्य प्रकारे जर का पार पाडला आणि ते पार पाडण्याचं भान ठेवलं तर निश्चितच याची अंमलबजावणी योग्य प्रकारे होईल.
हं. फारच स्पेसिफिकली तुम्ही या ठिकाणी सांगितलं की कोणी कोणी कोणती कोणती जबाबदारी कशा प्रकारे पार पाडणं गरजेचं आहे याबद्दल. मॅडम, बी एन एस एस कायद्याच्या या अंमलबजावणीमुळे भारतीय न्यायप्रणालीमध्ये कोणते सकारात्मक बदल घडण्याची शक्यता तुम्हाला जाणवते हो?
सर, हा कायदा खरं तर मी म्हणेन हो की सकारात्मकचाच अँगल घेऊन आला आहे, कारण आपण सुरुवातीला म्हणू की टेक्निकल आस्पेक्ट्सना जास्ती भर दिला, म्हणजे तंत्रज्ञानाला आपल्याला प्राधान्य दिलेलं दिसतंय.
हं. हो.
त्यामुळे निश्चित मला वाटते तपास कामाची क्वालिटी सुधारू शकेल.
हं.
टाइम बाउंड आस्पेक्ट मेन्शन केल्यामुळे मला वाटते की स्पीडी जस्टिस होऊ शकेल एखाद्या विक्टीमच्या बाबतीमध्ये.
खरंय.
आणि अकाउंटेबिलिटीवाला मुद्दा देखील या ठिकाणी मेन्शन केल्यामुळे प्रत्येकजण एक जबाबदारीने आपलं काम पार पाडू शकेल आणि त्या अनुषंगाने या कायद्याची प्रॉपर अंमलबजावणी करू शकेल. ट्रान्सपरन्सी पण दिसून येऊ शकेल. त्याचं कारण असं की ऑडिओ, व्हिडिओ किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमांचं वापर जर का करायचा असेल, मग ते सर्च करताना असेल किंवा विटनेसची स्टेटमेंट रेकॉर्ड करताना असेल, तर निदान मला वाटतं त्याच्यामुळे ट्रान्सपरन्सी राहील. विटनेसने जे काही सांगितलं आहे तेच या ठिकाणी समोर येऊ शकेल. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप केला जाणार नाही. त्यामुळे एक प्रकारची ट्रान्सपरन्सी राहण्याचे चिन्ह या ठिकाणी मला दिसत आहेत. काही वेळेला काही ज्या एंटिटीज असतात त्या आपल्या मिळालेल्या पॉवरचा मिसयूज करतात किंवा दुरुपयोग करतात, तोही कुठेतरी कमी होईल असं वाटतंय. आणि शेवटचं असं सांगेन की एक आपल्याला एफिशियंट अशी जस्टिस डिलिव्हरी सिस्टीम कदाचित या कायद्यामुळे मिळू शकेल असं मला सकारात्मक बदल होण्याच्या दृष्टीने म्हणता येईल.
वा, आपण अतिशय सविस्तरपणेच या ठिकाणी सांगितलं. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस अर्थात बी एन एस एस या कायद्याविषयी मागच्या काही भागांमध्ये तसंच आजच्या भागात आपण आमच्या श्रोत्यांना अतिशय सविस्तरपणे मार्गदर्शन केलं. F I R, E F I R, remand प्रक्रिया, जामिनाविषयीची प्रक्रिया, माहिती तंत्रज्ञानाचा या नवीन कायद्यातला वापर, फॉरेन्सिक तपासणी, विटनेस प्रोटेक्शनबद्दलच्या तरतुदी, लिटिगेशन पेंडन्सी वाढू नये याबद्दलच्या तरतुदी आणि एकंदरीतच बी एन एस एस कायद्यामुळं न्यायप्रणालीत होणारे सकारात्मक बदल या आणि यासारख्या अनेक मुद्द्यांबद्दल मॅडम आपण बोललात. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस या कायद्यात नागरिकांना केंद्रस्थानी ठेवून करण्यात आलेल्या अनेक तरतुदींचं विश्लेषण या वेगवेगळ्या भागांमधून आपण केलं. मॅडम, मागील अनेक भागांमध्ये आपण ही सविस्तर माहिती सांगितलीत. आजही अतिशय विस्तारानं बी एन एस एस कायद्याविषयी आपण बोललात. आकाशवाणीच्या वतीनं मी तुमचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. नमस्कार.
आकाशवाणी रत्नागिरी यांच्यामार्फत मला या ठिकाणी या विषयाची माहिती देण्याकरिता आमंत्रित केलं गेलं, त्याबाबत मी देखील आकाशवाणीची खूप आभारी आहे. धन्यवाद.
कायद्याचं ज्ञान सर्वांसाठी, विविध कायद्यांची माहिती आणि उपयोगिता तुमच्यासाठी. कायद्याची गोष्ट सोपी करून सांगतो आम्ही तुमच्याच शब्दात. ज्ञान कायद्याचं.
कायदा कायदा आखिर फायदा, अरे कायदा कायदा आखिर फायदा.